नमस्कार, Bhusale स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे 17 जुलै, म्हणजेच आज आहे सर्वात मोठी मानली जाणारी आषाढी एकादशी. तर आज एकादशीच्या दिवशी बघा आमची सर्वांची आज एकादशी आहे, त्यामुळे फराळाची तयारी चाललेली आहे. तर बघा इथे साबुदाणा वगैरे भिजत घातलेला आहे, तर आता साबुदाणा बनवायचा आहे. तर मस्त असं साबुदाणा खिचडी बनलेली आहे आणि त्यानंतर इथे बटाट्याची भाजी आणि इथे बघा मस्त असं मिरच्या भाजलेल्या आहेत आणि भगर पण केलेला आहे. आणि बघा इथे मल्हारचं आणि कृष्णवीचं काय चाललेलं आहे, त्यांचा पण उपवास आहे आज. मल्हार आणि कृष्णवी पण आज बघा साबुदाण्याची खिचडीचा लाभ घेत आहेत, तर मस्त एन्जॉय करत आहेत दोघं पण आज. खाणं थोडं पण बघा किती धिंगाणा करून ठेवलेला आहे मल्हारने, तो खूप सांडवतो खाली. बघा आमची कृष्णवी मॅडम किती शांतपणे फराळ करत आहे. तर बघू शकता किती मस्त मस्ती झालेली आहे दोघांची. बहीण भाऊ दिवसभर जेव्हा सकाळी उठले म्हटले की झालं दोघांचं भांडणं सुरू आणि दोघांची मस्ती तर इतकी असते की एकमेकांना खूप मारून घेतात. तर बघा इथे माऊली म्हटलं की स्वतःला माऊली म्हणावं असं म्हणतो सारखा सारखा. आणि बघा इथे आमच्या तेजू मॅडमने मस्त असं रांगोळी काढलेली आहे, आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा असं मस्त रांगोळी काढलेली आहे तेजूनं. आणि ते आता मल्हारचे पप्पा फराळ करतायत, तर त्यांना पण सोडत नाहीत का जे जो बसेल फराळ म्हणा जेवणासाठी तर त्यांच्यासोबत जेवणार म्हणजे जेवणारच, त्याला जमतच नाही. कोणाच्याही प्लेटमधलं एक तरी घास हवाच हवा दोघांना पण. तर मग त्यांच्यासोबतसुद्धा आता दोघंजण फराळ करत आहेत. आणि मी विचारत आहे काय खातोयस, तर मग म्हणतो की मी साबू खातो, साबू. तर आता सर्व आमचं काम झालेलं आहे. तर बघा इथे मल्हारचे पप्पा पण फराळ करत आहेत. तर आता आम्ही देवपूजा करत आहोत. इथे बघा अभिषेक करत आहोत आम्ही श्री विठ्ठल आणि रुक्मिणीचा. तर इथे मल्हार पण मस्त असं बघत आहे, काय म्हणत आहेत हे, तर विठ्ठलाय नमा विठ्ठलाय नमा असं म्हणतो, विठ्ठला विठ्ठला असं बोलत होता. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन हरनिशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. रामकृष्ण हरी. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधने फळ अवघेची तेणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. आता आम्ही फायनली निघालो आहोत मंदिरामध्ये. तर बघा इथे आज 11 सव्वा 11 वाजलेले आहेत. तर 11:15च्या दरम्यान आम्ही निघालो आहोत मंदिरामध्ये. तर खूप मोठा पाऊस येत आहे आणि पाऊस येत आहे म्हणून आम्ही तिथं थोडं थांबलो होतो खाली विंगच्या. आणि त्यानंतर आम्ही इथे बघा शेवटी आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. तर मंदिरामध्ये अगोदर जाऊन मी व्हिडिओ काढला, कारण खूप गर्दी होती, म्हणजे खूपच भयंकर गर्दी होती आणि एवढी गर्दी तर मी कधी बघितली नव्हती. म्हणजे जेव्हा जाईल तेव्हा पटकन माझं दर्शन होतं. आणि तुम्ही बघू शकता किती लाईन आहे इथे, खूप मोठी लाईन आहे.
दर्शनासाठी भक्तांची. तुम्हाला तर माहितीच आहे की आज लाखो वारकरी पायवारी करत दर्शनासाठी पंढरपूरला जातात. ज्याला कोणाला जमत नसेल पायवारी करणं ते गाडीनं सुद्धा जातात आणि तेही कोणाला जमत नसेल, बरेच वारकऱ्यांना असं हे जमत नाही, तर ते लोक आपापल्या परिसरात जे काही विठ्ठल रुक्मिणीचं जवळ आसपास कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन आपलं हेच पंढरपूर म्हणून सर्वजण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतात आणि त्या दिवशी खूप छान पद्धतीनं आषाढी एकादशीचा सण साजरा करतो आणि त्या दिवशी खूप आनंदाचं वातावरण असतं सगळीकडे. आणि ते बघा मल्हारचे आजोबा आहेत. मल्हारचे आजोबा रोज सकाळी देवाला स्नान घालण्यासाठी लवकर येतात आणि बघा आज तर त्यांना खूपच लवकर यावं लागलं आहे, कारण आज आषाढी एकादशी आहे त्यामुळे. आणि ते बघा खूप वेळ झाला होता, त्यामुळे आमच्या छोट्या माऊलीला आणि छोट्या रुक्माईला खूपच तहान लागलेली होती. तर बघा इथे पाणी पिऊन मस्त इथं मज्जा करत आहेत, खूप मस्ती करत होते, खूपच म्हणजे खूपच. ते शांत बसतच नव्हते खाली आणि विंडोमध्ये मस्त खेळत होते आणि टाळ वगैरे वाजवत भजन वगैरे म्हणत होते. त्यांना विठोबा रुक्माई म्हटलं की खूप आवडतं, पाऊल वगैरे खेळतात. आणि ते बघा सर्व देवांचे असे फोटो लावलेले आहे, मस्त असं बॅनर वगैरे छापलेले आहेत. आणि ते बघा मल्हारचं काय चाललेलं आहे, माऊली इथे मस्त वीणा वाजवत होते. आणि त्यानंतर इथे ज्ञानेश्वरी पारायण झालेलं होतं सकाळी, तर ज्ञानेश्वरी ग्रंथाचे दर्शन घेत आहेत आमचे छोटे माऊली आणि छोटी रुक्माई. त्यांना खूप मजा वाटत होती. फायनली आता आमच्या तेजू मॅडम आणि त्यांची फ्रेंड सोनाली ह्या दोघी आल्या आहेत आता मंदिरामध्ये. त्यांचा क्लास संपला आहे आता, तर क्लासवरून आले आहेत दोघी पण आता दर्शनासाठी. आता इथे आमचे छोटे माऊली आणि रुक्माई खूप त्रास देत होते आणि विंडोमध्ये बसून झालेलं आहे. तर मग आता चला म्हणलं आता आपण दर्शन घेऊ. तर बघा इथे सोनाली दिदी आली की सोनाली दिदीच्या कडेवरतीच बसला आहे. त्याला खूपच आवडते सोनाली दिदी म्हटलं की ती घरी आली की तिला खूप त्रास देतो आणि तिच्यासोबत खूप मस्ती करतो. आणि बघा आता इथे आम्ही फायनली आता दर्शनासाठी आलो आहोत, कारण आता पूर्ण गर्दी पण कमी झालेली आहे, तर कोणीच नाही आहे आणि तेजूसुद्धा आलेले आहे. तर म्हटलं चला आता सर्वजण मिळून आपण दर्शन करून घेऊयात सावकाश आणि मस्त फोटो वगैरे काढूयात, व्हिडिओ वगैरे शूट करूयात असं म्हणून सर्वजण आम्ही आता दर्शन घेत आहोत. आणि ताईचं दर्शन झालेलं आहे आणि छोट्या रुक्माईचं पण दर्शन झालेलं आहे आणि माझं दर्शन पण झालेलं आहे. आणि ते आमच्या छोट्या माऊलीचं दर्शन चाललेलं आहे आणि मग आमच्या छोट्या माऊली दर्शन घेतले आहेत. आणि त्यानंतर इथे बघा सोनाली आणि तेजू दर्शन घेत आहेत आणि आणखीन गर्दी होत होती. आणि दुपारचा टाईम म्हटलं कसं सगळं सर्वजण आपलं फराळ वगैरे करून दर्शनासाठी येतात, गर्दी नसते म्हणून. पण आता पण गर्दी होतच होती. आणि त्यानंतर मी इथे जरा व्हिडिओ शूट करत होते आणि बाहेर आल्यानंतर बघा किती भक्तजण बसलेले आहेत, आपलं आपलं दर्शन वगैरे घेऊन प्रसाद घेऊन इथे बसले आहेत. आणि त्यानंतर इथे बघा पालखी वगैरे मिरवणूक झालेली होती, तर ह्या पालखीचं दर्शन घेत आहेत आमचे छोटे माऊली आणि छोटी रुक्माई. तर आणि पालखीचं दर्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे बघा दर्शन फायनली आता घेत आहोत आम्ही प्रसाद, म्हणजेच केळी, वेफर आणि साबुदाणा खिचडी होती. त्यानंतर बघा इथे ह्या दोघींचं शूट चाललेलं होतं आणि तुम्ही बघू शकता इथे समृद्धीची तब्येत खराब होती, त्यामुळे ती काही व्हिडिओमध्ये येत नव्हती आणि फोटो पण नको म्हणत होती, तिला इंटरेस्टिंगच नव्हती, कारण तिला खूप खूप ताप भरलेला, त्यामुळे व्हिडिओ टाकण्यासाठी खूप लेट झालेला आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असंच भेटूया त्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.